हॅलो फ्रेंड्स, माझे नाव भारती आहे. माझे वय 26 आहे. माझे अजून लग्न झाले नाही. मी एका कंपनीमध्ये काम करते. आमच्या घरी मी, माझा लहान भाऊ जो आता 12वीला आहे आणि माझे वडील आहेत. माझी आई नाही आहे, त्यामुळे मीच घराची सर्व कामे करते आणि भावाला पण सांभाळते. वडील माझे बिल्डरच्या हाताखाली काम करतात. कामासाठी त्यांना नेहमी वेगवेगळ्या शहरात जावे लागते. त्यामुळे घरी मी आणि माझा भाऊ दोघेच असतो. माझा भाव रवी आता 12वीला आहे. ह्या वर्षी त्याचे पास होणे खूप महत्वाचे होते, कारण वडिलांचे स्वप्न आहे की तो इंजिनियर बनवा. पण रवी काही ह्या गोष्टीला गंभीरपणे घेत नव्हता. तो नेहमी मला कॉम्प्युटरवर व्हिडिओ गेम खेळताना किंवा बाहेर मित्रांबरोबर फिरताना दिसत असे. कोणाचे ऐकत नसे. त्याला अभ्यासात काही आवड नव्हती. माझ्या समोर तो एक उद्धट आणि नालायक मुलगा होता. 12वीला जर चांगले टक्के नाही मिळाले तर त्याचे ॲडमिशन चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये होणे शक्य नव्हते. बोर्डाच्या परीक्षेला फक्त 6 महिने राहिले होते. त्यामुळे मला खूप त्याची चिंता वाटू लागली होती. मी विचार केला त्याच्या बरोबर बसून त्याचा रोज अभ्यास घेणं, पण त्यासाठीही तो तयार नव्हता. मी ऑफिसमधून आल्यावर रवी बाहेर निघून जायचा. एकदा रात्री मी पाणी घेण्यासाठी उठले तेव्हा घडवळात 1:30 वाजला होता. मी पाण्याची बाटली स्वयंपाक घरातून घेऊन माझ्या खोलीत जात होती तेव्हा मला रवीच्या दरवाजाच्या खालून उजेड दिसला. मला तेव्हा कळले की हा कॉम्प्युटरवर गेम खेळत बसला आहे. मी दरवाजा ठोकून त्याला झोपायला सांगितले. मग मी माझ्या रूममध्ये जाऊन बेडवर झोपले. मला रवीच्या शिक्षणाची चिंता होऊ लागली होती. मी विचार करू लागते की काय केले पाहिजे जने रवी अभ्यासाला लागेल. तेव्हा मला विचार आला. मी रवींच्या कॉम्प्युटरवर पासवर्ड टाकून त्याला बंद करते, म्हणजे तो कॉम्प्युटर वापरूच नाही शकणार. जेव्हा मी सांगेन तेव्हाच त्याला कॉम्प्युटर वापरायला मिळेल. दुसऱ्या दिवशी मी कामावरून 7 वाजता घरी आली. रवी घरी नव्हता. बाबा पण 3 दिवसासाठी बाहेर होते. रवी आता 10 ता घरी येईल जेवायला रोजच्या प्रमाणे हे मला माहीत होते. ही माझ्यासाठी चांगली संधी होती. मी त्याच्या रूममध्ये गेले आणि त्याचा कॉम्प्युटर सुरू केला. त्याच्या कॉम्प्युटरवर काही गेम होत्या जो रवी रोज खेळत असे. मी त्याचा कॉम्प्युटर पाहतच होती तेवढ्यात मला लक्षात आले, मी रवी काय काय ऑनलाईन पाहतो ते पण एकदा बघून घेते. म्हणून मी त्याची हिस्टरी चेक केली. त्यात मला दिसले खूप वेबसाईट त्याने उघडल्या होत्या.
तारीख आणि वेळ पाहिली तर कळले की काल रात्री तो 3 वाजेपर्यंत त्या वेबसाईट पाहत होता. म्हणजे काल रात्री जेव्हा मी रवीला झोपायला सांगितले तेव्हा रवी गेम खेळत नव्हता. तो ह्या वेबसाईट पाहत होता. मी त्या वेबसाईटवर नक्की काय आहे हे पाहण्यासाठी वरून पहिली वेबसाईट उघडली, ज्यावर रात्रीचे 3:12 ची वेळ होती. क्लिक करताच वेबसाईट उघडली आणि एक व्हिडिओ मोठ्या स्क्रीनवर सुरू झाला. व्हिडिओ चालू होताच मी दचकली आणि घाबरली. काही क्षण माझा श्वास थांबला. त्या व्हिडिओमध्ये एक बाई फक्त पेंटीवर उभी होती. तिने ब्रा घातला नव्हता आणि दोन्ही हाताने आपले मोठे स्तन दाबत होती. मग त्या बाईने स्तन दाबत आपली पाठ फिरवली आणि आपली पेंटी कमरेवर पकडली आणि मोठा बोचा हलवत तिने तिची पीपण खाली खेचून काढून टाकली आणि वाकून आपली डिक्की दाखवत होती. तेवढ्यात बाजूने एक मुलगा येऊन उभा राहतो आणि ती बाई त्याच्या समोर नागडीच बसते. मग ती बाई त्या मुलाची पॅन्ट खाली खेचून काढून टाकते आणि आतून त्या मुलाचा ताठलेला दांडा बाहेर पडतो. दांडा खूप मोठा आणि ताणलेला असतो. दांडा बाहेर येताच ती बाई त्याला हातात पकडते आणि लगेच तोंडात घालते आणि जोर जोरात चोखू लागते. तो व्हिडिओ पाहून माझा घसा सुकला. माझ्या अंगात थंडी भरू लागली. हे काय पाहत आहे रवी रोज रात्री? मी लगेच व्हिडिओ बंद केला आणि थोडा वेळ शांत विचार करत बसले. मला डावरून कळून आले की रवी लपून ठोकाठोकी व्हिडिओ पाहत आहे. मी काही वेळ शांत बसून होती. विचार करता करता मला अजून तो काय काय पाहत आहे हे जाणून घेण्याची इच्छा होऊ लागली. मी परत कॉम्प्युटरवर हिस्टरी उघडली आणि त्या नंतरची लिंक उघडली, तर त्यात पण एक व्हिडिओ होता. त्या व्हिडिओमध्ये एक मुलगी वाकून उभी होती आणि मुलगा मागून तिच्या चिमणीत दांडा टाकून मागे पुढे करत होता. मला कळून आले की ह्या सर्व लिंकवर ठोकाठोकी व्हिडिओच आहेत. मी हिस्टरीमध्ये वेळ पाहू लागली हे जाणून घेण्यासाठी की किती वेळ रवी व्हिडिओ पाहत बसतो. वेळ पाहताना कळते रवी पूर्ण दिवस हेच पाहत असतो. मला दिसले की रात्री 1 ते 3 तो रोज ठोकाठोकी व्हिडिओ पाहत असतो. पुढे अजून पाहिले तर कळले की दुपारी सुद्धा घरी कोणी नसताना तो ठोकाठोकी व्हिडिओ पाहत असे. काही ठिकाणी मला दिसून आले. सकाळी 6 वाजता उठून पण त्याने ठोकाठोकी व्हिडिओ पाहिले आहे. मागच्या तारखा उलटून पाहिल्या तर कळून आले की रवीचे हे रोजचे झाले आहे. रोज तो ठरवल्या वेळी ठोकाठोकी व्हिडिओच पाहत होता.
मला वाटत होते बाकीच्या मुलांप्रमाणे त्याला व्हिडिओ गेम खेळायचे व्यसन असेल, पण इथे तर रवीला ठोकाठोकी व्हिडिओ पाहण्याचे व्यसन लागले होते. म्हणजे तो दिवसभर ठोकाठोकीबद्दलच विचार करत असेल म्हणून त्याचे अभ्यासात मन लागत नाही आहे. तो नेहमी मला मानसिक ताण पडलेल्या मुलांसारखा दिसतो. मी अजून काही जुन्या वेबसाईटच्या लिंक हिस्टरीमधून एक एक करून उघडल्या. एक लिंक उघडली, त्यात बाई स्वयंपाक घरात काम करत होती. मुलगा मागून आला आणि त्याने तिच्या बोचावर जोरात हात मारला. मग त्या मुलाने तिचा स्कर्ट वर केला आणि जोर जोरात डिक्की दाबू लागला. मग मागून तिला घट्ट पकडून स्वतःचा दांडा तिच्या डिक्की इवर घासू लागला. पुढच्या व्हिडिओमध्ये एक बाई घरात खाली बसून लादी पुसत होती. तिथे एक मुलगा मागे सोफावर बसला होता. ती बाई जमीन पुसू लागली तर तो मुलगा मागून तिची डिक्की पाहू लागला. अचानक तो मुलगा त्या बाईच्या जवळ आला आणि त्याने मागून तिचा फ्रॉक वर केला आणि स्वतःचा दांडा बाहेर काढून त्याने तिच्या चिमणीत मागून घुसवला आणि जोर जोरात दणके देऊ लागला. सर्व व्हिडिओमध्ये असेच काही ना काही नवीन होते. मी ते व्हिडिओ पाहतच होती की तेवढ्यात मला जाणवले की सर्व व्हिडिओ घरचेच आहेत. सर्व व्हिडिओमध्ये मुलगा बाईला काम करताना ठोकत आहे. तेव्हा माझे लक्ष व्हिडिओच्या नावावर गेले. ते पाहून मला मोठा धक्का बसला. मला कळले की सर्व व्हिडिओ बहीण आणि भाऊचे आहेत. सर्व ठोकाठोकी व्हिडिओवर बहीण भाऊ बद्दल लिहिले होते. म्हणजे त्या व्हिडिओमध्ये जो मुलगा आणि मुलगी आहेत ते बहीण भाऊ आहेत. म्हणजे रवी हे व्हिडिओ पाहताना माझ्याबद्दल विचार करत आहे. तो हे व्हिडिओ पाहून मला ठोकण्याचा विचार करत आहे. हे कळल्यावर मी थोडी घाबरली. माझा मेंदूने काम करणे बंद केले. मी थोडा वेळ डोक्यावर हात लावून तिथेच बसून होती. विचार करताना मला आठवले की म्हणून मी घरात काम करताना रवी माझ्या आजूबाजूला फिरत असे. मी हॉलमध्ये लादी पुसताना तो मागे जाऊन उभा राहत असे. स्वयंपाक घरात काम करताना सारखा पाण्याची बाटली घेण्यास किंवा दुसऱ्या काही बहाण्याने माझ्या पाठून फिरत असे. हे सर्व आठवून मी विचारात पडले. नक्की हे काय चालले आहे रवीच्या डोक्यात? तेवढ्यात मला आठवले की काही दिवसाआधी माझी गुलाबी रंगाची पेंटी मला सापडत नव्हती. मला जाणवले की नक्की ती रवीने घेतली असेल. मी लगेच उठून रवींचा कपाट उघडला आणि आत माझी पेंटी शोधू लागली. खूप वेळ सोडले पण मला काही सापडली नाही. तेव्हा अचानक मला एक लहान गुलाबी कापड रवीच्या एका पेंटच्या परकीटमधून बाहेर येताना दिसले.
ते गुलाबी कापड खेचले तर कळले की ती माझी गुलाबी पेंटी आहे. त्याने त्याच्या परकीटमध्ये लपून ठेवली होती म्हणजे मिळणार नाही. ती गुलाबी पेंटी हातात घेऊन पाहिले तर मला जाणवले की त्या पेंटीच्या समोरच्या भागावर कडक कडक काहीतरी लागते आहे. जणू कोणी त्यावर गम लावला आहे. आणि पेंटीतून एक वेगळाच वास पण येत होता. मी ती पेंटी जशी होती तशी परत ठेवली. कॉम्प्युटर सुद्धा बंद करून मी खोलीतून बाहेर आले. मी स्वयंपाक घरात गेले आणि जेवणाच्या कामाला लागले. रवी रोजच्या प्रमाणे 10ला घरी आला. मी काही न झाल्यासारखे वागत होती. मी त्याला जेवण दिले आणि माझी सर्वे काम आटपून माझ्या खोलीत गेले. मला आता झोप येत नव्हती. मी वेळ पाहिली तर 12 वाजले होते. मला जाणवले की रवी आता परत ठोकाठोकी व्हिडिओ पाहत बसेल. काही वेळ मी त्याचबद्दल विचार करत होती. मग जवळ 12:45ला मी उठले आणि बाहेर गेले. रवीच्या दरवाजाच्या खालून मला उजेड दिसला. मला कळून आले कॉम्प्युटरचा उजेड दिसत होता. मला पक्कं झाले की रवी परत ठोकाठोकी व्हिडिओ पाहत बसला आहे. मी बाथरूमला जाऊन आले आणि माझ्या खोलीत जाऊन झोपायचा प्रयत्न करत होते. माझ्या डोक्यात आता पाहिलेले ठोकाठोकी व्हिडिओ दिसत होते. माझा भाऊ असे ठोकाठोकी व्हिडिओ पाहत आहे आणि माझ्याबद्दल असे चावट विचार ठेवत आहे ह्याबद्दल जाणून वेगळेच वाटत होते. मला रवीचे हे ठोकाठोकी व्हिडिओ पाहणे थांबवायचे होते, कारण त्यामुळे तो अभ्यास नाही करू शकत आहे. पण आता हे कसे करावे ह्याचा मोठा प्रश्न माझ्या समोर होता. मी वेगवेगळ्या उपायाबद्दल विचार करू लागले. समोर जाऊन बोलणे शक्य नव्हते आणि परीक्षेला 6 महिनेच बाकी होते, त्यामुळे जास्त वेळही नव्हता. जे पण काही करायचे आहे ते लवकरच करावे लागेल, नाहीतर रवी नापास होईल आणि बाबा रविता खूप मारतील. जवळ 2 तास मी विचार करत होती. मी विचारात एवढ ठोकाठोकी बद्दल बोलली की इथे आता माझी चिमणी सुद्धा खाजवू लागली. माझी चिमणी गरम होऊ लागली. रात्रीचे आता 2 वाजले होते. माझी चिमणी नाचू लागली. चिमणी ओली होऊ लागली. आता बोट टाकून शांत करण्याशिवाय काही उपाय नव्हता. म्हणून मी विचार केला, रवीबद्दल मी उद्या विचार करते, आता चिमणीला शांत करून झोपून जाते. असा विचार करून मी माझी मॅक्सी वर केली. मी आत ब्रा घातला नव्हता, फक्त पेंटी होती. मी हळूच माझी पेंटी खाली ढोपरपर्यंत सरकवली. पाय फाकवले. मग माझा उजवा हात चिमणीवर ठेवून चिमणीला चोळू लागली. माझी चिमणी मला खूप गरम जाणवत होती. मी आज खूप ठोकाठोकी व्हिडिओ पाहिले. रवीच्या कॉम्प्युटरवर त्याचा हा परिणाम होता.
हात चोळायला सुरुवात करताच चिमणी उड्या मारू लागली. मी जोर जोरात आता चिमणीचा दाना चोळू लागली. अधून मधून मधला बोट चिमणीत घालून जोर जोरात आत बाहेर करू लागली. चिमणी आज जरा जास्तच रंगात आली होती. चिमणी चोळता चोळता माझ्यात हौस भरली. मी डोळे बंद करून जोर जोरात चिमणी चोळत तोंड उघड करून हळूच सिसकण्याचा आवाज करत होती. अचानक मला रवीबद्दल विचार येऊ लागला. मला दिसू लागले रवी माझ्या चिमणीत दांडा टाकून मला ठोकत आहे. रवीने माझ्या तोंडात त्याचा दांडा टाकला आणि मी त्याचा दांडा चोखतेया. स्वयंपाक घरात काम करताना रवी मागून आला आणि त्याने मागून माझ्या चिमणीत दांडा टाकून मला ठोकायला सुरुवात केली. हे सर्व विचाराने माझी चिमणी अजून तापली. मी जोर जोरात बोटे आत बाहेर करू लागली. का माहीत नाही पण माझ्या तोंडावर रवीचे नाव येऊ लागते. मी हळूच आवाजात रवी रवी म्हणत चिमणीचा दाना चोळू लागली. असं वाटू लागले जणू रवी माझी चिमणी ठोकत आहे. माझे स्तन जोर जोरात दाबत आहे. माझे निप्पल चोखत आहे. मी मनात रवीला म्हणू लागली, ठोक ववव मला. आहाहा आहाहा अहह आहाहा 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 ठोक रवी द आहाहा आहाहा. मी जोर जोरात चिमणी चोळत होती. काही वेळाने चिमणी चर्म सीमेवर पोहोचली. मी माझी बोटे टाकण्याची गती वाढवली. जोर जोरात चिमणी चोळताना माझ्या चिमणीतून गरम पाणी बाहेर आले. मी जोर जोरात चिमणी चोळत पूर्ण पाणी बाहेर काढले. माझा श्वास चढला होता. मी जोर जोरात श्वास घेत चिमणी घासत होती. मग मी माझा हात चिमणीवरून काढला आणि हात बाजूला पसरवून आरामात झोपली. आज चिमणी चोळायला एक वेगळीच मजा आली होती. एवढी पूर्वी कधी तापली नव्हती. मला कळून आले की हे रवीचे नाव घेतले म्हणून झाले. मी थोडा वेळ अशीच पडून होती. मग मी माझी चड्डी वर केली आणि मेक्सी व्यवस्थित करून झोपले. मी थकले होते. झोपायचा प्रयत्न करत होते. तेवढ्यात मला एक विचित्र विचार डोक्यात आला. मला विचार आला, जर मी रवीला ठोकायला दिले तर कदाचित त्याला जे ठोकाठोकीचे व्यसन लागले आहे ते कमी होईल. त्याला कदाचित ठोकाठोकी करायला मिळत नाही आहे म्हणून तो पूर्ण दिवस व्हिडिओ पाहत बसतो. मी जर त्याला मदत केली तर तो ह्या ठोकाठोकीच्या गोष्टीपासून बाहेर निघू शकेल आणि अभ्यासात मन लावेल. विचार विचित्र होता पण मला ह्यावेळी दुसरा काही उपाय सुचत नव्हता आणि वेळही जास्त उरला नव्हता.
जे काही करायचे आहे ते लवकर करावे लागेल. त्या दिवशी तर हा विचार डोक्यात ठेवून मी झोपून गेले. दुसऱ्या दिवशी सुद्धा मला हाच विचार आतून खात होता. जवळ 2 दिवस मी ह्या विषयावर विचार केला. शेवटी शनिवारी रात्री मी ठरवले की रवीला ठोकायला द्यायचे आणि त्या बदल्यात त्याला सर्व काही सोडून अभ्यास करायला सांगायचे. मी ठाम मत बनवून पुढे जाण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी रविवार होता. उर्वरित कथा पुढील भागात. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.